आहे तुमचं आपल्या AGRO LIFE DAIRY FARM या चॅनलवरती. तर मागील तीन व्हिडिओ बघितले आपण, एक ते तीन, तीन ते सहा व सहा ते बारा च्या कालवडींचे संगोपन. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे मास्टटीसवरती. Mastatis व माझा अनुभव. तर Mastatis हा माझ्या काय प्रत्येक गोठ्याचा Mastatis होत असतो. मास्टटीसला होण्याचे अनेक कारणं आहेत, जसं जर आता गोठ्यात झालेली राडा असू द्या किंवा बदललेला चारा असू द्या किंवा साधारणतः पी एच इनबॅलन्स असू द्या, असे एक ना अनेक प्रकारचे Mastatis. तज्ज्ञांच्या मते तर Mastatis हा सत्तावीस प्रकारानं होतो. तर मी माझ्या गोठ्यात Mastatis होतो, पण माझ्या गोष्ट गोठ्यातला Mastatis कुठपर्यंत जातो हे सांगतो. तर माझ्या गोठ्यात जर Mastatis झाला तर सकाळी गाईला जर सोलिंग असली तर संध्याकाळपर्यंत सोलिंग ती कमी होती. तर ती कशी, तर होतं कसं, Mastatis झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, Mastatis हा सगळ्यात तुमचं सर्वप्रथम लक्षात आला पाहिजे. मशीनने गाय पिळत असल्याच्या नंतर मशीन लावण्याच्या आधी पानवल्याच्या नंतर प्रत्येक सड आपल्याला वाटलं तर त्या सडातली धार काढून बघितली, छोटीशी जरी गाठ दिसली तरी आपण त्याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तर Mastatis होण्याची कारणं तुम्हाला अनेक आहेत, एवढे कारणं सांगत नाही, पण मग Mastatis होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे. Mastatis होऊ नये म्हणून एक तर काय करायला पाहिजे, आपण मिल्किंग झाल्याच्या नंतर डिपिंग सोल्युशन भेटतं, ते डिपिंग सोल्युशन हे वापरलं पाहिजे. त्याने काय होतं, गाईचा जे पिळल्याच्या नंतर जे सडाचं तोंड जे मोकळं असतं ते बंद होतं. त्याच्यानंतर तुमचा जर चारा तीनशे पासष्ट दिवस एकसारखा असला तर मग मास्टटीसचं प्रमाण थोडंसं कमी होतं. जसं की आता मुरघास असला भरपूर दिवस तर मग त्यांना ती पचायची सवय लागते. आणि जर मध्येच आता माझ्याकडे थोडासा चारा कमी असल्यामुळे ऊसाची थोडीशी चालू केल्याच्यामुळे तर अशा वेळेस काय करायचं, चेंज ओव्हर करायचा पूर्णपणे. आज मुरघास टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी लगेच ऊस टाकायचा असं न करता एक आठ दिवस तुम्ही मुरघासासोबतच ऊस चालू करायचा. त्याने काय होतं, त्यांना आठ दहा दिवस जरी चालू केला तर तू गाईंना ती पचवतं. पचवल्याच्या नंतर त्यांचा मायक्रोफ्लोरा जो असतो तो क्लिअर असतो आणि तो डायजेस्ट करायला सुरू होतो. याने काय होतं, गाईचं पी एच इनबॅलन्स होत नाही. पी एच इनबॅलन्स नाही झाला तर मग मास्टटीसचं प्रमाण कमी होतं. तर मास्टटीसच्या मास्टटीससाठी मी प्रिव्हेंटेशनसाठी काय करतो, आता मास्टटीसला काय कुठलं व्हॅक्सिन नाही किंवा काही नाही, तर मास्टटीससाठी मी घेणारी काळजी अशी की मी काय करत असतो, यांना एक दहा दिवस सोडा देत असतो. त्याने काय होतं, त्यांचा पी एच व्यवस्थित राहतो. त्याच्यानंतर जर आपल्याला वाटलं बुरशीयुक्त चारा येतोय किंवा थोडासा खराब चारा येतोय किंवा ओला ओलावा आहे तर त्या पिरियडमध्ये टॉक्झिन बाइंडर वापरलं गेलं पाहिजे. टॉक्झिन बाइंडर वापरल्यामुळं काय होतं, थोडीशी जी बुरशी वगैरे असती खाल्ल्याच्या नंतर तिचा पी एच वगैरे इनबॅलन्स होत नाही, तो एक होतो. त्याच्यानंतर तुम्ही खाण्यामधून ईस्ट ईस्ट पण देऊ शकता. ईस्ट दिल्याने काय होतं की ईस्ट दिल्यानं मला एक असा रिझल्ट येतो की पी एच व्यवस्थित राहतो आणि डायजेशन व्यवस्थित झाल्यानंतर मग सगळ्या गोष्टी शेणाचे क्वालिटी वगैरे, शेण वगैरे व्यवस्थित पडतं, शेण जास्त पातळ होत नाही, शेण जास्त घट्ट पण होत नाही, ते पूर्ण ती जे खातं ते ईस्टमुळं पचतं आणि त्याचा पण एक परिणाम मास्टटीसवर होतो. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी माझी अशी विनंती आहे की घरात एक एक इंट्रामेमरी ट्यूब असून द्यावी. ज्यावेळेस तुमच्या लक्षात येतं का गाईला आता Mastatis झालेला आहे तर त्यावेळेस डॉक्टरचं डॉक्टरला फोन केल्यानंतर डॉक्टर याला दोन तीन तास लागतात किंवा काही वेळेस लवकर पण येतात. तर Mastatis झाल्यानंतर तुम्ही इन्स्टंट इंट्रामेमरी जर सोडली, इंट्रामेमरी कुठल्याही कंपनीची इंट्रामेमरी ट्यूब जर सोडली तर काय होतं, मस्टटिसचा जो काउंट येतो तिथं थांबून जातो आणि मस्टटिसचा काउंट थांबल्यानंतर गायला जी सुलिंग, सड जाणं, दगडी होणं अशा कुठल्याही गोष्टी होत नाही, असा माझा अनुभव आहे. इंट्रामेमरी सोडल्याच्या नंतर जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही इंजेक्टेबल पण देऊ शकता, म्हणजे तुम्ही कुठल्याही डॉक्टरला बोलून इंजेक्शन वगैरे देऊ शकता. आणि त्या त्यानंतर आता ह्या सगळ्या ज्या गोट आहेत, डिपिंग तर कंपल्सरी केली पाहिजे असा माझा अनुभव आहे. पावसाळ्यात तरी डिपिंग ही का ठेवली गेली पाहिजे. असे थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आता एवढ्या मोठ्या चिखलाचा याच्यात असलं किंवा असलं तर मग डिपिंग केल्याच्या नंतर काय होतं, सडाचं तोंड बंद होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटतंय बा सडाचं तोंड उघडं राहतंय किंवा आपण डिपिंग करतोय तरी Mastatis होतं, तर आपण थोडंसं, माझा असा अनुभव आहे की त्यावेळेस आपल्या गाय गायांचं कॅल्शियम लेवल हे डाऊन झालेली असते. कॅल्शियम लेवल जेव्हा डाऊन होती तर त्यावेळेस पण सडाचं तोंड उघडं ला राहायचे चान्सेस असतात. त्यावेळेस तुम्ही कॅल्शियम तेवढ्या दिवसापुरतं कॅल्शियम दिलं गेलं पाहिजे. धन्यवाद.